नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडात कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय सहकारी वाल्मिक कराड याला आरोपी म्हणून नामांकन देण्यात आल्यानंतर अखेर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत अधिकृत माहिती दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत प्रतिक्रिया देताना सांगितले की जानेवारीच्या सुरुवातीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले होते, बीड सरपंच हत्या प्रकरणातील कोणत्याही आरोपीला सोडले जाणार नाही. तसेच त्यांनी या प्रकरणाचे राजकारण होऊ नये असेही नमूद केले होते. संतोष देशमुख हत्याकांडात वाल्मिक कराड यांचे नाव समोर आल्यानंतर विरोधी पक्षाने तसेच काही सत्ताधारी नेत्यांनीही धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती.
आज राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे.
विरोधी पक्षाच्या दबावामुळे अखेर धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. जर त्यांनी आज राजीनामा दिला नसता तर विरोधकांनी सभागृहाचे कामकाज रोखण्याचा इशाराही दिला होता.